मला वाटतं काय कोटी करत जातात, जयंत पाटलाचा स्वभाव आहे, त्याच्याबद्दल काही त्यांनी म्हटल्याने काही फरक पडत नाही. हे आता आमचे एकशे सदतीस आमदार आलेत, Shiv Sena दुसऱ्या नंबरवर आहे. आधी सुद्धा आमचे इतके आमदार असताना सुद्धा आम्ही माननीय शिंदे साहेबांना मुख्यमंत्री केलं, हे आपण बघितलेलं आहे. त्यामुळे आमच्यामध्ये एक नंबर कोण झालं, दोन नंबर आला, याला काही महत्त्व नाही आहे, अजिबात महत्त्व नाही. त्या बाबतीत शिंदे मना शिंदे साहेबांच्या मनामध्ये कुठलाही संदेह नाही आहे. पण कुठून तरी भानगडी लावायच्या, काहीतरी यांच्या मनामध्ये द्वेष पसरायचा आणि म्हणून सगळे प्रयोग चाललेले आहेत. पण जयंत पाटलाचा स्वभाव तसा कॉमेडीज आहे, त्यामुळे त्यांना काही फार कोणी आम्ही सिरियस घेत नाही.
किरण रिजिजू हे गोमांस खातात आणि त्यामुळे अमित शहा यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये.
हां, कुठे कुठे का नाशिकला म्हणा ना, मग मला नागपूरला का मुंबईला का नाशिकला? हा, नाशिकला जलशुद्धीकरण करण्यासाठी एस टी पी प्लॅन जो आहे, एस टी पी प्लॅनसाठी आहे. कारण खरंच आपण बघितलं की गोदावरी ही नदी इतकी पवित्र आहे, पण या ठिकाणी आपण बघतायत की या ठिकाणी येणारं पाणी जे आहे ते सगळं गटरगंगेचं पाणी आहे, सांडपाणी आहे, शौचालयाचं पाणी येतं. आणि म्हणून अनेक दिवसापासून सगळ्या साधू संत महंत आणि नाशिकरांचं म्हणणं होतं की या ठिकाणी हे पाणी, अस्वच्छ पाणी हे नदीमध्ये जाताच कामा नये. आता कुंभमेळा आपल्यासमोर आहे आणि म्हणून त्या ठिकाणी एस टी पी प्लॅनच्या संदर्भामध्ये जवळपास पन्नास सोळाशे कोटी रुपयाचं टेंडर हे देण्यात आलेलं आहे. त्याचं काम अतिशय वेगाने सुरू आहे आणि म्हणून काही लहान मोठी मिळून दोन अडीचशे झाडं ही त्या ठिकाणी अडचण होती आणि ती आम्ही परवानगी घेऊन गेल्या अनेक दिवसापासून, महिनाभरात दोन दिवसात त्याची परवानगी घेतलेली आहे रितसर नियमानुसार आणि ती त्या ठिकाणी काढलेली आहेत. आणि म्हणून आता नाशिकच्या पाणी सगळं अशुद्ध ठेवायचं का का या ठिकाणी झाडं, हा दोघांचा प्रश्न आहेच. पण त्यापेक्षाही मी अधिक सांगेल की आता साधुग्राममधली झाडं आम्ही काही त्या ठिकाणी काढतोय, ती मुळासकट काढतोय, दुसऱ्या बाजूला लावतोय. आम्ही आता परवा सांगितलं, मी चार दिवस झाले मी सांगतोय की आता आम्ही पंधरा हजार झाडं, अतिशय पंधरा वीस फुटाची झाडं ही नाशिकमध्ये आणून लावतो आहोत. नाशिककरांचं समाधान होईल, सगळ्या साधू संतांचं समाधान होईल, सगळ्या संघटनांचं समाधान होईल असं काम आम्ही त्या ठिकाणी करतोय. कोणी त्यात नाराज होणार नाही आणि आम्ही निसर्गाचं संतुलन कुठेही बिघडू देणार नाही. आता दोन तीनशे चारशे झाडं जात असतील समजा दुर्दैवाने, आणि त्यात जर पंधरा हजार तुम्ही म्हणता वीस हजार, आता मी सांगितलं जिथे जागा असतील त्या सगळ्या रिझर्व्ह करा, तिथे खड्डे करायला सुरुवात करा. सोमवारी अधिवेशन संपलं की मी नाशिकला जातोय आणि त्या ठिकाणी झाडं लावायला सुरुवात करतोय. ती झाडं बघून जर नाशिककरांचं समाधान झालं नाही, सगळ्या विविध संघटनांचं संस्थांचं समाधान झालं नाही, तर मग तुम्ही आम्हाला म्हणा. आणि तोपर्यंत मी सांगितलं की तपोवनातल्या एकही झाडाला हात लावू नका, आधी आम्ही झाडं लावू पंधरा हजार आणि त्यानंतर तपोवनाच्या झाडाला आम्ही त्या ठिकाणी हात लावू. पण एस टी पी प्लॅन होणं हे नाशिककरांसाठी, त्यांच्या तब्येतीसाठी, आरोग्यासाठी अतिशय आवश्यक आहे. नदीच्या पावित्र्यासाठी सुद्धा अतिशय आवश्यक आहे. आणि त्याचं सगळ्या गावातलं घाण पाणी, सगळं गटरचं, शौचालयाचं, मलमूत्र सगळं त्या ठिकाणी गोदावरी नदीमध्ये जात आहे आणि हजारो लोक रोज त्या ठिकाणी स्नान करायला त्या पवित्र नदीमध्ये येत आहेत. <clears throat> आणि म्हणून या ठिकाणी एस टी पी प्लॅनाला प्रायोरिटीज आहे. जी झाडं तुटली त्या बदल्यामध्ये सुद्धा हजारो झाडं आम्ही नाशिकमध्ये लावणार आहोत. महापालिकेच्या निवडणुका <clears throat> महापालिकेच्या निवडणुका आम्ही युतीमध्येच लढणार आहोत, महायुतीमध्येच लढणार आहोत.
या संदर्भामध्ये आमच्या मनामध्ये कुठलाही संदेह नाही. निवडणुका या <clears throat> महायुतीच्या निवडणुका या आम्ही युतीतच लढणार आहोत, <clears throat> यामध्ये कुठलाही संदेह नाही. माननीय देवेंद्रजी असतील, माननीय आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, माननीय बावनकुळे असतील, त्यांची बैठक माननीय शिंदे साहेबांच्या सोबत त्या ठिकाणी झालेली आहे. आमच्यामध्ये सगळं एकमत आहे. आम्ही सगळे महायुतीमध्ये त्या ठिकाणी लढणार आहोत. ठीक आहे, चलो. काय रोहित पवारांबद्दल बोलून ते आर एस एसबद्दल बोलतायत, मला वाटतं त्याला काही उत्तर देण्याची गरज आवश्यकता मला वाटत नाही. रोहित पवार रोज सकाळी येऊन काही ना काही बोलत असतात, त्यामुळे आर एस एसला असं वाटतं आणि आर एस एसला तसं वाटतं. त्यांना आर एस एसला माहीत आहे का? त्यांनी आर एस एस काय ते समजून घेतलं आहे का? त्यांनी आधी समजून घ्यावं आणि मग आर एस एसबद्दल बोलावं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.